हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली आणि तुम्ही बघताय प्रांजल वाहिनी. जे लोक या चॅनलवर नवीन आहे तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जे लोक पहिल्यापासून जोडलेले आहे, I am so sorry. I know मी महिनाभर व्लॉग्स बनवू शकले नाही आणि व्हिडिओ अपलोड केला नाही आणि मला प्रचंड असे मेसेजेस येत होते. Let me be honest, me almost drop केलेला हा प्लॅन, कारण कसं होतं, मी एका कम्फर्ट झोनमध्ये गेली. रॅदर बरेच रिझन्स होते, not just की मी कम्फर्ट झोनमध्ये गेली ऑन ऑल that. हां, मी ओव्हरवेल्म होते, बऱ्याच गोष्टी घडत होत्या, मला टाईम पण नव्हता. मी स्वतः पण व्हिडिओज काढलेले नाही आहेत, ज्यांनी माझ्या फ्रेंड्सनी काढलेले, फॅमिलीनी काढलेले आहे. तेव्हा पण मला असे लोकं भेटत होती पर्सनली आणि बोलत होती, आम्ही तुझ्या व्लॉग्सची वाट बघू. म्हणजे ते इतकं पेशंटली वेट करत होते. फायनली आता त्यांना वाटलं की मी 3-4 दिवस झाले सेटल असेन आणि आता व्लॉग टाकेन, नंतर व्लॉग टाकेन, तर मला आता मेसेजेस यायला लागले आहेत, कधी व्लॉग टाकते. So here it is. आणि हा व्लॉग नाही आहे पण हा quick update आहे. जे मला ओळखतात, जे माझ्यासोबत सहभागी होते महिनाभर त्यांच्यासाठी पण, आणि जे नवीन चॅनलला जोडले गेले आहेत त्यांच्यासाठी पण ही गोष्ट सांगणं गरजेचं आहे की माझं काय होतं पास्ट आणि आता येणारा प्लॅनिंग काय आहे. सो पहिले तर मी नवीन घरात शिफ्ट झाली आहे. नवीन घरातच नाही, मी नवीन देशात शिफ्ट झालेली आहे. सो हा माझा इंडिया टू कॅनडाचा प्रवास होता. फेबमध्ये माझा लास्ट डे होता ऑफिसचा. त्यानंतर मी घरी गेले रोह्याला. त्यानंतर माझं 1 मार्चला लग्न झालं आणि मग बऱ्याच गोष्टी म्हणजे घडल्या, लाईनअप होत्या देवदर्शनाच्या, मग पॅकिंग होतं आणि फायनली 20 मार्चला आमची फ्लाईट होती कॅनडाची. एनिवेज, मला तेच सांगायचं होतं की मी vlogging परत रिझ्यूम करते आहे आणि thanks to all of you actually, की माझी फॅमिली माझ्यासोबत आहेतच. मी काही स्टेप घेईन, मी काही करायला हौशीने तयार होईन तर मला ते सपोर्ट करतील. आणि जर का मी विसरले की मला काय करायचं आहे तर मला नॅक पण करतील, कारण माझा नवरा पण मला खूप दिवस विचारतोय की तू vlogging कधी करणार आहेस आणि असं कर तसं कर. आणि माझे मम्मी पप्पा आणि माझी बहीण तर तुम्हाला माहितीच आहे, ते लोकं तर असे स्वतःच दिसले आहेत तुम्हाला सगळ्या व्लॉग्समध्ये मला सपोर्ट करताना. त्यामुळे आता ही फक्त माझी जबाबदारी नाही तर तुमची पण जबाबदारी आहे की तुम्ही मला सपोर्ट करा ह्यापुढे आणि मला सांगा तुम्हाला काय बघायला आवडेल, की म्हणजे मला तुम्ही टॉपिक्स सजेस्ट करा की तू होम टूर कर किंवा तू काहीतरी रेसिपी दाखव किंवा मला canada फिरव किंवा लग्नात काय झालं, किंवा इनफॅक्ट मी असं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण टाकेन की मी विजासाठी कसं अप्लाय केलं, मी इथपर्यंत कशी आले आणि आम्ही काय काय केलं, काय डॉक्युमेंट्स लागले किंवा आमचं इमिग्रेशन कसं होतं.
आणि काय लागतात गोष्टी आणि इकडचं कॅनडामध्ये काय वेगळं आहे इंडियापेक्षा, सगळं सगळं करेन. तुम्ही फक्त सपोर्ट करत राहा, कारण त्याशिवाय हे चॅनल चालणार नाही आणि मला मोटिवेशन नाही मिळणार. नाहीतर मी परत असं कम्फर्ट झोनमध्ये जाईन आणि मी विचार करेन जाऊ दे कोणाला फरक पडतो. पण तुमच्या मेसेजेसमुळे, तुमच्या response मुळे आज परत एकदा मी हे चॅनल चालू करते. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत राहा प्रांजल वाहिनीला.